Hallelujah, praise Lord. परमेश्वर चांगला आहे, त्याचा दया सनातन आहे. Praise Lord. आजचा संदेश आहे रोमकरांस पत्र पहिला अध्याय नववचन. ज्यांनी स्वपुत्र येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्या सहभागीपणात तुम्हाला बोलविले तो देव विश्वसनीय आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाने तुम्हाला मला बोलविलं आहे, निवडलं आहे आणि तो विश्वासयोग्य देव आहे. Praise Lord. शेवटपर्यंत शेवटपर्यंत देव तुम्हाला सहायता करणार, तुमचं रक्षण करणार, सांभाळ करणार, तुमचा आवश्यकता, तुमचं गरजा तुम सर्व देव पुरविणार. Praise Lord. कारण देव विश्वासयोग्य आहे. Hallelujah, hallelujah. भजन संहिता तेवीस अध्याय पहिला वचन, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणी पडणार नाही. तो मला हिरवगार कुरणात बसवितो. Praise Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, पवित्र शास्त्र जिवंत देवाचं वचन आहे, परमेश्वर पिताचं वचन आहे आणि सत्य आहे. Hallelujah, hallelujah. कारण देव विश्वासयोग्य देव आहे. Hallelujah, hallelujah. विश्वास करा. हालेलुया. तुमचं काय पण गरजा असू द्या, देवाला ठाऊक आहे. तुमचं सर्व चिंता देवाच्या हातात सोपवा, देवाला तुमचा काळजी आहे. हालेलुया. परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो. हालेलुया. कारण ह्याच्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने ह्याच्यासाठीच तुम्हाला आणि मला निवडला आहे. हालेलुया. जगापासून निवडून घेतला आहे, जगामधून निवडून घेतलेला आहे, जगापासून वेगळं केलं आहे. Praise Lord. Hallelujah. प्रभू येशू ख्रिस्ताना सांगितलं आहे, तुम्ही मला निवडलं नाही, मी तुम्हाला निवडलं आहे, नेमलं आहे. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, परमेश्वर आपला सेवकाचा आधार करतो आणि आपला सेवकाचा जी गरज आहे, जी आवश्यकता आहे, तो शंभर टक्के पुरवितो. Hallelujah, hallelujah. खरोखर माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, एक देवाचा सेवकाचा साक्षी तुम्हाला सांगतो. तो नांदेडचा आहे आणि त्याला पाच लाख रुपये लागणार होते. हालेलुया. आणि त्यांनी देवावर पूर्ण विश्वास केला आणि दररोज प्रार्थना करत होता आणि देवाने एक विश्वासी व्यक्तीच्याद्वारे कार्य केला आणि पास्टरला पाच लाख रुपये लागणार होते, दहा लाख रुपये पाठविले. हालेलुया. कारण आपला देव महान आहे, आपला देव जिवंत आहे, तो सर्व समर्थ आहे, सर्व शक्तिमान आहे. हालेलुया. वचन सांगते की सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. Praise the Lord. Hallelujah. देवावर प्रीती करणाऱ्यास आपला संकल्प परमाने बोलविल्यास देवाच्या करणेने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. Hallelujah, hallelujah, hallelujah.
देव विश्वास योग्य आहे, विश्वास करा. हालेलुया. देव तुमच्या बरोबर आहे, घाबरू नका, भिवू नका. हालेलुया. विश्वास करा. Hallelujah, hallelujah. प्रभू तुम्हाला वचनद्वारा आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. हालेलुया. विश्वास करा, तुमचा सर्व भार देवाच्या हातात सोपवा. देवाला तुमचा काळजी आहे. Hallelujah. Praise the Lord.